तुम्ही म्हणाल, सर काय बघताय, विचार करतोय पोटात दुखतंय तर खोकल्याचं औषध घेऊ का किंवा सर्दीची गोळी घेऊ का, म्हणजे माझ्या पोटातलं दुखणं बरं होईल. तर तुम्ही म्हणणार, सर जर पोटात दुखतंय तर पोटात दुखतंय त्याची ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे, त्याची गोळी घेतली पाहिजे, त्याचं औषध घेतलं पाहिजे, बरोबर की नाही? मग तसंच जर आपलं इंग्रजी हा जर रोग असेल तर त्याच्यावर सुद्धा तसाच उपचार झाला पाहिजे, बरोबर? आता तुम्ही म्हणणार हा विषय असं का? तर आपल्या यूट्यूबवरच एका व्हिडिओवर पालकांनी एका अशी कमेंट्स केली होती चांगल्या अर्थाने अर्थात की सर तुम्ही एवढे कोर्सेस केलेत ना, तर आता आम्ही कन्फ्यूज झालो आहे, नेमकं कुठला कोर्स लावायचा. सो बघा, जनरली काय होतं, इंग्रजी म्हटल्यानंतर आमच्या मुलांचं इंग्रजी कच्चं आहे, आमच्या मुलांना इंग्रजी सुधारायचं आहे असं म्हणून चालतं का? तर नाही. एखादी जी भाषा असते तिचे वेगवेगळे मेथड्स असं म्हणा किंवा वेगवेगळ्या कॉन्सेप्ट असतात, त्या वेगवेगळ्या कॉन्सेप्ट शिकायच्या असतात. जसं की एकाच कोर्समध्ये सगळ्या गोष्टी होणं शक्य आहेत का? जसं पहिली गोष्ट आहे की रीडिंग, मुलांना रीडिंग यायला पाहिजे. पण ज्या मुलांना रीडिंग येते तर त्यांच्यासाठी सेपरेटली रायटिंगची बॅच असते. रायटिंग म्हणजे याच्यामध्ये ट्रान्सलेशन शिकवलं जातं. आता ट्रान्सलेशन जी गोष्ट आहे त्याच्यामध्ये स्पेलिंग फॉर्मेशनची गरज लागणार नाही. की स्पेलिंग फॉर्मेशन म्हणजे काय, फक्त स्पेलिंग्ज मिस्टेक्स होत असतील तर त्या सुधारणं. जसं की एखादा शब्द मी सांगितला, जसं आता मी म्हटलं कफ. आता जनरली मुलं कफ स्पेलिंग कशी लिहितील, तर त्यांना हे असं वाटेल, तर त्यांच्या दृष्टिकोनातून कफ बरोबर आहे, पण ही स्पेलिंग अशीच लिहायला पाहिजे, बरोबर? हे सांगणं म्हणजे स्पेलिंग फॉर्मेशन्स. पण स्पेलिंग फॉर्मेशन्स आली म्हणजे वाक्य लिहायला आली का त्यांना? म्हणजे त्यांना काही पालक म्हणतात की आमच्या मुलांच्या हजार स्पेलिंग्स पाठांतर आहेत, तो पहिलीला आहे, त्याला बऱ्याच गोष्टी येतात, भरपूर स्पेलिंग्स पाठांतर आहेत. स्पेलिंग्स पाठांतर केल्या म्हणजे त्याला वाक्यरचना आली का? तर तसंही नाही. कारण वाक्यरचना शिकण्यासाठी तुम्हाला प्रॉपरली रचनांचा जो फॉर्मॅट आहे तो समजणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी ती सेपरेटली गोष्ट त्यांना शिकावी लागेल, ज्याला आपण इंग्लिश रायटिंग म्हणतो. त्यानंतर इंग्लिश स्पीकिंग. इंग्लिश स्पीकिंग म्हणजे बोलण्याची प्रॅक्टिस. आता तुम्ही म्हणाल सर रायटिंग झालं म्हणजे स्पीकिंग येईलच की. रायटिंग झालं की मुलांना इन्फॉर्मेशन्स मिळते त्या गोष्टीची, की कुठे शूड वापरायला पाहिजे, कुठे डिडंट वापरायला पाहिजे, कुठे डोंट वापरायला पाहिजे, सिम्पल पास्ट टेन्स काय आहे, मॉडल्स कसे यूज करायचे, रिलेटिव्ह प्रोनाऊन्स कसे यूज करायचे, हे प्रॉपरली त्यांना समजायला लागतं. पण समजणं म्हणजे बोलणं नाही, कारण बोलणं ही एक स्किल आहे, त्याच्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागते आणि म्हणून ते प्रॅक्टिससाठीही स्पीकिंगची वेगळी बॅच असते. आता बऱ्याच वेळा काय होतं ना, बऱ्याच मुलांचं अंडरस्टँडिंग चांगलं असतं. दुसरी गोष्ट, प्रत्येकाचा जो कालावधी आहे, जसं रायटिंग इझिली होऊ शकते, पण स्पीकिंगला क्लिक करावं लागतं, तुम्हाला थिंकिंग फास्ट करावे लागते आणि त्यासाठी बोलण्याची मग प्रॅक्टिस, तर त्याच पद्धतीने शिकवणं गरजेचं आहे. जर रायटिंगच्या पद्धतीने स्पीकिंग शिकवायला गेलो, जे मोस्ट ऑफ the क्लासेसमध्ये होतं की स्पीकिंगच्या नावावर रायटिंगच शिकवलं जातं, तुम्हीसुद्धा सहमत असाल बरेच जण, मी हे करत नाही.
मला मी नाव स्पीकिंगचं सांगून रायटिंग किंवा ग्रामर, कारण माझे बरेचसे ऑनलाईन स्टुडंट्स मला हे सांगतात की मी या ठिकाणी क्लास लावला होता, त्या ठिकाणी लावला होता आणि त्याने तीन चार महिने आम्हाला एक पी डी एफ दिलं, सांगितलं हे करा ते करा, दोन तीन ग्रामर शिकवले, टेन्सेस शिकवलं आणि झालं स्पीकिंग. स्पीकिंग ही एक स्किल आहे आणि ती डेव्हलप करायची असेल तर स्पीकिंगचीच तुम्हाला प्रॅक्टिस करायला पाहिजे. आणि शेवटचा मुद्दा असतो ना की ग्रामर, बरेच जण म्हणतात ग्रामर शिकवणार ना. आता याच्यामध्ये पण एक वेगळी कन्सेप्ट आहे की रायटिंग झाल्यानंतर सर ग्रामर होईलच ना, बऱ्याच जणांना असं वाटतं. तर आता इथे पण गंमत अशी आहे की रायटिंग शिकवत असताना, ट्रान्सलेशन घेत असताना, टेन्सेस शिकवत असताना प्रत्येक वेळी छोट्या मोठ्या ग्रामरची गरज लागते असं नाही, किंवा याला काय म्हणतात त्याला काय म्हणतात. जसं की आता समजा आपण असं म्हटलं की प्रोनाऊन, तर प्रोनाऊनचे प्रकार किती, ॲडजेक्टिव्ह ॲडजेक्टिव्हचे प्रकार किती, सिंग्युलर प्लुरल किंवा एकवचनी अनेकवचनी कसं करायचं, ओके, जेंडरमध्ये काय प्रकार असतात, ओके, किंवा सगळ्याच गोष्टी छोट्या मोठ्या ज्या गोष्टी असतात ज्या ग्रामरमध्ये इन्क्लूड असतात. तर हा जो एक मोठा पार्ट आहे ग्रामर म्हणजे, जो शाळांमध्ये सुद्धा होतो. चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना एक बेसिक ग्रामर शिकवलं जातं, पाचवी सातवी आठवी नववीच्या विद्यार्थ्यांना, दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना थोडंसं ॲडव्हान्स लेवलचं ग्रामर असतं शाळेतलं. आता ह्यांच्यामध्ये कुठेही जर गोंधळ झाला, एकच लेक्चर घेतल्यानंतर हा जर गोंधळ असेल तर आपण काय होतो, डायव्हर्ट होतो, आपल्याला कळत नाही की एक्झॅक्टली आपल्या मुलांचा प्रॉब्लेम काय आहे आणि तो सॉल्व कसा करायला पाहिजे. सो सिम्पल गोष्ट आहे, जो प्रॉब्लेम आहे त्याच्यावर फोकस करा, तो त्याचा प्रॉब्लेम सुधारा आणि ते सुधारणं, त्या सुधारण्यासाठी जर तुम्ही टार्गेटेड असाल ना, फोकस्ड असाल, तर मग तुम्हाला प्रत्येक गोष्ट सुधारायला एक ते दोन महिना पुरेसा आहे. जसं मी सांगतो की रीडिंग आपला एक महिन्याचा कोर्स आहे, एक महिन्यामध्ये एक तुम्ही प्रॉपर रीडिंग करायला शिकता, सो तुम्हाला ही रीडिंग यायला लागतं. रीडिंग झाल्यानंतर तुम्ही मुलांचं डेफिनेटली रायटिंग किंवा स्पेलिंग फॉर्मेशन्स कसंही जाऊ शकता तुम्ही. स्पेलिंग फॉर्मेशन सुधारा, म्हणजे हे पाठांतराने बरीच मुलं पाठांतर करतात, स्पेलिंग फॉर्मेशन्स पाठांतर करतात, पण ॲट the same time जर पाठांतराची गोष्ट इंटरेस्टिंग केली आपण तर ते मुलं अजून चांगल्या पद्धतीने करतात. रायटिंग आणि स्पेलिंग फॉर्मेशन त्यानंतर मुलांचं सुधारा. ग्रामर ही अशी गोष्ट आहे जी तुम्ही कुठल्याही टप्प्यावर मुलांना शिकवू शकता, कारण ग्रामर एक असं म्हणा की ह्या सगळ्या गोष्टी एका बाजूला आणि ग्रामर एका बाजूला. सो ग्रामर फक्त काय करेल तर भाषेला प्युअर करेल, शुद्ध करेल. पण याचा अर्थ ग्रामर पहिल्यांदा यायला पाहिजे म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी नंतर येतील असं नाही आहे. लक्षात घ्या, बऱ्याच पालकांना असं वाटतं की ग्रामर, कारण दहातले तीन ते चार पालक मला जरूर विचारतात, सर ग्रामर शिकवणार ना? सो मला हे कधी कळत नाही की ग्रामर शिकवणार ना म्हणजे काय. सो ग्रामर ही एक अशी काही वेगळी गोष्ट नाही आहे. त्याच्यात डिटेलिंग करायची असेल तर मात्र ग्रामरचं वेगळं तुम्हाला डिटेलिंग करता येईल, ज्याच्यासाठीच ग्रामरची वेगळी बॅच असते.
सो स्पीकिंग शेवटचा टप्पा आहे, ऑफकोर्स तो तुम्ही करू शकता. सो आजचा हा विषय घेण्याचा हेतूच हा होता की बऱ्याच पालकांना असं होतं ना की <coughs> सॉरी, they got confused की नेमकं काय करायला पाहिजे, मग आमच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी शिकवायचं आहे तर नेमकं काय करायचं. सो त्याच्यासाठीच आजचा हा व्हिडिओ मी बनवला आहे की जेणेकरून तुम्ही आता निर्णय घेऊ शकता की ओके, आता आमचा मुलगा थर्डला आहे, त्याचं काय याच्यातलं कमकुवत आहे आणि कुठल्या क्रमाने आम्ही गेलं पाहिजे. त्याच्यासाठी जरूर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. जसं की आत्ता मार्च महिन्यामध्ये, फेब्रुवारीमध्ये स्पेलिंग फॉर्मेशनची बॅच आहे, पण ती आता ॲडमिशन स्टॉप झालं आहे. त्यानंतर येणाऱ्या मार्चमध्ये रीडिंगचं ॲडमिशन सुरू आहे, तो ग्रुप तयार आहे आणि तिथे ॲडमिशन त्या ग्रुपमध्ये सुरू आहे. सो हे मार्चपर्यंत आत्तापर्यंत चाललं आहे, पण एप्रिलनंतर म्हणजे जेव्हा शाळेला सुट्टी लागेल तेव्हा तुम्हाला या सगळ्या बॅचेस मिळतील. आणि तुम्ही ऑफकोर्स चौकशी करून जर तुम्ही कन्फ्यूज असाल ॲज अ पॅरेंट्स, तुम्ही माझ्याशी चौकशी करा, त्याचे डिटेल्स समजून घ्या, मुलांचं प्रॉब्लेम्स काय ते समजून घ्या आणि माझ्याकडून तुम्ही सजेशन घेऊ शकता डेफिनेटली की सर मग आम्ही नेमकं काय करायला पाहिजे, मुलांना इंग्रजी आम्हाला सुधारायचं असेल तर एक्झॅक्टली कुठल्या टप्प्याने आम्ही गेलं पाहिजे हे डेफिनेटली विचारू शकता. सो त्याच्यासाठी डेफिनेटली आपल्या ऑनलाईन जो लेक्चर्स असतात त्याच्यासाठी मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो आहे. अर्थात हे पेड कोर्स आहेत, लक्षात ठेवा, याची फीज आहे ऑनलाईन कोर्सेस जे आहेत त्यांची. सो तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर याच्यावर तुम्ही मला व्हॉट्सॲप करू शकता, व्हॉट्सॲप थ्रू तुम्ही मला कम्युनिकेट करू शकता किंवा जर तुम्हाला डिटेल काही इन्क्वायरी करायची असेल तर कॉलसुद्धा करू शकता.